नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते सुरुवातीला मुंबई शहरातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भामध्ये. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत काल संध्याकाळी झाला शिंदेगटातील सर्वात मोठा प्रवेश. असंख्य हजारो शिवसैनिकांची पुन्हा मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेत घरवापसी. मातोश्रीवरती झालाय भव्य असा पक्षप्रवेश. दोनशे पदाधिकारी तब्बल शिंदेगटाला सोडून थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दाखल. मुंबई महानगरपालिका निवडणुका जवळ येत असतानाच शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटातून असंख्य नगरसेवक, नेते शिंदेगटात दाखल झाले. मात्र त्यांना निवडून आणणारे शिवसैनिक कार्यकर्ते अजूनही उद्धव ठाकरेंसोबत असल्याने आता शिंदेगट त्या शिवसैनिकांना फोडण्यासाठी जीवाचं रान करत आहे. मात्र शिवसैनिकांना फोडणं, त्यांच्या निष्ठेला भेदणं हे आता कुणालाही शक्य नाही. आता हे जवळजवळ सर्वांनाच दिसू लागलं आहे. शिवसैनिकांची निष्ठा शिवसेना प्रमुखांप्रती, मातोश्रीप्रती आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रती आहे. त्यामुळे ते कोणालाही सोडायला तयार नसतात आणि याचाच प्रत्यय सध्या मुंबई महापालिकेत नव्हे, संपूर्ण राज्यात भाजपला आणि शिंदेगटाला आल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट जाणवतंय. मित्रांनो, महापालिकेच्या तोंडावरती शिंदेगटाला भगदाड पाडण्यास उद्धव ठाकरेंना पुन्हा मोठं यश आले. ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये पुन्हा एकदा नव्याने कात टाकते. नवीन बांधणी करत असतानाच ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा शिंदेगटाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आपलं घरच बरोबर आहे हे दाखवण्यात यशस्वी होत आहे. बघूया कुणाचं झालं आहे काल मातोश्रीवरती जवळजवळ दोनशे पदाधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा जाहीर प्रवेश. मित्रांनो, बातमी समोर पाहताय, मुंबईत शिंदेच्या शिवसेनेला धक्का दिल्याचं आपण समोर पाहताय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये या पदाधिकाऱ्यांची पुन्हा एकदा घरवापसी झाली आहे. मुंबईमधील हे पदाधिकारी असून दोनशे कर्मचाऱ्यांचा शिंदेच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत त्यांनी आपला पुन्हा खरा भगवा, ठाकरेंचा भगवा हातामध्ये घेतल्याचं दिसत आहे. त्यामुळे शिंदेगटाला मुंबईत मोठे भगदाड पडले. कोर्टयार्ड मेरियट हॉटेलमधील हे दोनशे कर्मचारी पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सहभागी झाल्यामुळे आता ठाकरेंची ताकद मुंबईच्या वॉर्डा वॉर्डामध्ये वाढत चाललेलं पुन्हा पाहायला मिळते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद शिंदेगटाला, भाजपला नक्कीच भारी पडेल का? यावरती आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या आमच्या आम्हाला आमच्या कमेंटद्वारे व्यक्त करा. मुंबईत उद्धव ठाकरे पुन्हा महापालिका जिंकणे जिंकतील का? प्रतिक्रिया द्या. मुंबई कुणाची, ठाकरेंचीच का? प्रतिक्रिया द्या.